हिम्मत असेल तर शेकापने विधानसभेचा उमेदवार आत्ताच डिक्लेअर करावा. शेतकरी भवनातून मुख्यमंत्री ठरवणाऱ्या जयंत पाटीलांना आमदारही निवडून आणता आला नाही, राजाभाई केने. जनतेची दिशाभूल करण्याचे काम शेकापने केले. कुरडूस जिल्हा परिषद मतदारसंघ आढावा बैठकीत राजाभाई केने आक्रमक. जयंत पाटीलांना शेकाप भवनातून अलिबागचा आमदार निवडून आणता आला नाही. घड्याळासमोरील बटन दाबून सुनील तटकरेंना विजयी करा. लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारासंदर्भात घेण्यात आलेला आढावा बैठकीला महिला पुरुष कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
गेल्या 4-4.5 वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर मध्ये कोणत्याही प्रकारची निवडणूक झाली नाही. मधल्या कालामध्ये राज्यामध्ये अनेक प्रकारच्या घडामोडी झाल्या. त्यानंतर प्रथमच आपण या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. मित्रांनो, 4.5 वर्षानंतर अनेक प्रकारच्या अनेक पुलाखालून पाणी वाहून गेलेलं आहे. त्यावेळेला जिल्हा अलिबाग तालुक्यामध्ये आणि मुरुड रोहा या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या युतीचे उमेदवार आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांना 34,800 मतांची लिडिंग घेऊन आपण भरघोस मतांनी निवडून दिलं होतं. त्यानंतर या घडामोडी झाल्या. त्यावेळेला या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 1700ने आपण मायनस राहिलो. अलिबाग तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण लिडिंग मध्ये राहिलो. पण मी या सर्व नेतेगणांना सांगू इच्छितो की या लोकसभा निवडणुकीमध्ये त्या 6 जिल्हा परिषद मतदारसंघाच्या बरोबरीने या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, हा तुम्हाला मी एक शब्द देतो. ज्या ज्या वेळेला निवडणुका येतात त्या त्या वेळेला त्या त्या वेळेची परिस्थिती वेगवेगळी असतो, कारण प्रत्येक वेळेला रोजचाच राजकारणाची परिस्थिती बदलत असतो. या वेळेला ज्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरे जात असताना शिवसेनेचे आनंद गीते साहेब हे उभे आहेत. इंडिया आघाडीतर्फे शिवसेना उबाठा या पक्षाची त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. आनंद गीते साहेबांना शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा असताना शेतकरी कामगार पक्षाचा अलिबाग तालुक्यातील आणि अलिबाग शहराचा पाठिंबा आहे की पेझारीचा पाठिंबा आहे, नक्की काय ते अजूनपर्यंत काय समजलेलं नाही. की शेका पक्षाचा पेझारीचा पाठिंबा तटकरे साहेबांना आहे की गीते साहेबांना आहे, याचा प्रत्येक जण, प्रत्येक शेका पक्षाचा कार्यकर्ता आत्मपरीक्षण करणारच आहे. मित्रांनो, निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. शेतकरी कामगार पक्षाचे अखिल भारतीय नेते भाई जयंत पाटील यांनी सांगितलं की अनंत गीते साहेबांना शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा आहे आणि शेतकरी कामगार पक्षाच्या पाठिंब्याशिवाय या जिल्ह्याचा खासदार होऊ शकत नाही. तटकरे साहेब जेव्हा खासदार झाले तेव्हा शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा होता आणि त्यांच्या पाठिंब्याशिवाय कुठलाही खासदार होऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, एकेकाळी शेतकरी कामगार पक्ष शेतकरी भवन मधून या जयंत पाटलांनी सांगितलं होतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या शेतकरी भवन मधून ठरवला जाईल. मित्रांनो, अलिबागचा आमदार सुद्धा जयंत पाटलांना शेतकरी भवन मधून ठरवता आला नाही, कारण कित्येक वर्ष तुम्ही या तालुक्याच्या जनतेला खोटे आश्वासने देऊन तुम्ही फसवलेले आहेत मित्रांनो. कारण जयंत पाटलांना जर वाटत असेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.